आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
भिवंडीत मनसे कार्यकर्त्यानं आत्मदहन करण्याचा केला प्रयत्न, पोलिसांनी दक्षतेमुळे वाचला जीव. मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या अटकेच्या निषेधार्थ भिवंडीत एका मनसे सैनिकांनी सुशील आवटे यानं स्वतःवर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. ही घटना शिवाजी महाराज चौक परिसरात घडली असून त्या ठिकाणी निजामपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. सुशील आवटे यांनी अचानक स्वतःवर पेट्रोल ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला असता घटनास्थळी तैनात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला तात्काळ अटक केली.
सन्माननीय अविनाश जाधव साहेबांना रात्री दडपशाही करून त्यांना घरामधून अटक करण्यात आली. सन्माननीय अविनाश जाधव साहेबांना आमच्या वाघाला आत टाकलंय, वाघाला बाहेर सोडा. अरे गिदडांनो, काय मस्ती करता वाघाला पिंजऱ्यात ठेवून? या मर्दासारखे समोर या. हा मराठीवर घाला घालायला निघाले तुम्ही. अरे मराठा तुम्हाला पुरून उरेल आणि जर मराठीसाठी जीव द्यायची वेळ आली तर आज सुशील आवटे पहिला जीव देईल. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. मराठी भाषेचा मान महाराष्ट्रात राखलाच गेला पाहिजे, अन्यथा याचे परिणाम सरकारला गंभीर भोगावे लागतील.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.